हाय सगळ्यांना. तर बघा आता वाजलेत पाच पस्तीस झालेत, म्हणजे साडेपाच वाजलेत बघा. तर असा मस्त असा पाऊस चालू झालाय. दहा मिनिट दहा पंधरा मिनिटं झालं पाऊस चालू आहे बघा आमच्याकडं छानपैकी. आमच्या चिवला लय मजा वाटायला लागली, हे का नाही चिव? काय येतंय ग? पाऊस येतोय होय. तर बघा मस्त असा पाऊस चालू आहे. ए भिजू नको, इकडे ये. तर बघा झाडांना सुद्धा किती भारी असं वाटतंय, टवटवी आली एकदम मस्त असं थंडगार वारा सुटलाय आणि पाऊस असा जोरदार पाऊस चालू आहे छानपैकी. आमची चिव कशी खेळती बघा पाण्यात. आमच्याकडे झालेला हा पहिलाच मोठा पाऊस आहे या वर्षीचा बघा, चांगला असा चांगलं पाणी वाहिलं बघा मस्त असं. तर उन्हाची धग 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 नुसती चालू होते. तर जमीन पण शांत झाली एकदम, गार असं पाणी मुरलं जमिनीत, आबाळ गरजतंय असं, विजा कडाडत्यात. आणि हे पाणी पाहू शकता आपण किती भारी येतंय रस्त्यावरचं सगळं पाणी मस्त असं. तर बघा कसा वाटला व्हिडिओ, छान आहे, चांगलं आहे आपला. आता मस्त असा पाऊस चाललाय. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा आम्हाला कमेंट करून. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चिऊ इकडे ये ना. चिऊला लय मज्जा वाटायला लागली आमची पाऊस खेळ पाण्यात खेळायला बघा. तर चला चिऊ बाय कर. कशी पळती बघा, कशी पळती बघा ते. आमच्या आजी ओरडते तर ती पळती कशाला. तर चला बाय.